बीड जिल्ह्यातील सिरसाळा या गावात रविवार रोजी दोन धार्मिक स्थळांवरून मोठा तणाव निर्माण झाला. हिंदू समाजाचे कान्होबा देवस्थान आणि मुस्लिम समाजाचे चिल्ला श्रद्धास्थान या दोन स्थळांच्या वादातून गावातील वातावरण तापले असून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. गावात तणावाचे वातावरण निर्माण झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मिळालेल्या माहितीनुसार होळीच्या दिवशी कान्होबा देवाची काठी हा जल्लोष जुना परंपरेने साजरा केला जातो व गावभर पारंपरिक वाद्य वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. तसेच रंगपंचमीला मढी या ठिकाणी कानिफनाथाची यात्रा भरते. याच उत्सवाचे औचित्य साधून कान्होबा देवस्थानाच्या चबुतऱ्याला भगवा रंग देण्यात आला होता. यावरून मुस्लिम समाजाच्या चिल्ला श्रद्धास्थानातील काही लोकांनी आक्षेप घेतला. या चबुतऱ्याला कलर दिल्याने दोन्ही गटांमध्ये वाद झाला. या घटनेमुळे गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून दोन्ही गटांमध्ये संघर्ष होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गावातील शांतता राखण्यासाठी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून दोन्ही गटांना शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या घटनेबाबत अधिक माहिती देताना पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की, आम्ही दोन्ही गटांशी चर्चा करत आहोत आणि त्यांना शांतता राखण्याचे आवाहन करत आहोत. गावातील शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखणे आमचे प्राधान्य आहे. कान्होबा देवस्थान आणि चिल्ला श्रद्धास्थान या दोन्ही धार्मिक स्थळांना मोठा इतिहास असल्याचे बोलताना दिसून येत आहे. या दोन्ही स्थळांवर दोन्ही समाजातील लोकांची मोठी श्रद्धा आहे. मात्र काही दिवसांपासून या स्थळांवरून वाद सुरू झाला होता. या वादातून दोन्ही समाजातील लोकांमध्ये अनेकदा खटके उडाले होते. मात्र आज हा वाद विकोपाला गेला आणि तणावाची परिस्थिती निर्माण झाली. पोलिसांनी दोन्ही समाजातील प्रमुख लोकांना एकत्र बोलावून शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. तसेच धार्मिक स्थळांवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. या घटनेमुळे सिरसाळा आणि परिसरातील गावांमध्ये भीतीचे वातावरण आहे. दोन्ही समाजातील लोकांनी शांतता राखून पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. Citizen live अपडेट्ससाठी रफिक पठाण, सिरसाळा.